आला बाबू.
अच्छा, अच्छा.
ची ए चुप.
हा,
ए
बरोबर आहे. म्हणजे नाव काय कस्टमरचं? त्याचा बेल घेतो, बेल बोर्ड.
तुझ्या साईडला लावलाय तो.
हॅलो ए स्वीटू, गोल्डू कुठे गेला रे? ए कुठे गेला? कार्टून बघतोय बघा कसं तो. इथे बस, इथे बस.
बघतोय बघतोय.
मग तू दोघंही तुझ्यावर लक्ष ठेव. थांब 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 थांब. गोल्डनला लय घाई ना, गार लागली पिशवी. झालं मग असं आहे, अजून काय बघतोस बाटी, गाड्या येतात समोर.
नीट आहे.
हम्म तो उभे राहू बघतात ते, असं धरू.
तिथे बसायचं असतं. नीट आहे ना?
सेटू हम्म आहे. तिला बॅग घेतली ना, तिला समजत नाही कसं बसायचं ते, अजून नवीन आहे ना बाबू. गोल्डन चालला पुढे. सुटी काय पडणार नाही आहेस तू खाली. तो बेल्ट पिशवीतच ठेवलेलं गोल्डनचं.
नाही तो बाहेर राहिला असता तर मग खाली काम कर.
चल आता पाठी काय.
नीट आहे ना?
हम्म उभी राहील. ए गोल्डन चल, तिथेच राहुला.
अरे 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 काय करतोय बघ.
अरे पाय सरकतात.
तिकडे चल, अरे
जा
अरे इकडून इकडून बाहेरून बाहेरून ना, बाहेरून ना थोडं. आता
स्वीटी, ए स्वीटू, तिचे नख अडकलाच ना, नाही तर आता काय पडत नाही तू पाटी.
आता
थांब थांब, काय आहे परत तिला काय वाटत माहिती पडाय पडेल आहे अशी बळ परत धरून राहिली आता.
चाल,
ए स्वीटी,
परत चाललं ना.
हा आहे आहे. गोल्डन येत नाही हा, आपण जाऊया. ए गोल्डन
आला.
येतोय येतोय. केवढा धावतोय तो, ते ढकलून देशील कोणातरी. चिखल उडवलं नाही ना,
येतात.
ही तर धरूनच राहिली ती.
हा, पडणार नाही.
अगं काय पडत नाही.
इथे पेरू
बाबडू पाठी बघ,
मग तो वर नाही गेला.
गेला आतमध्ये.
पडणार नाही.
ही ही इकडे तिकडे फिरून बघतीये. काय नाही पडत आहेस तू.
ये. बघ.
स्वीटी म्याव म्याव करतीये. टॉम्पी
ये जाऊ
हा चल चल ढकलशील तर त्याला भेट.
किती काय?
हा काय
अरे आता नाही. ये.
न अडकला असणार.
जाईल घर.
झाला तो गेलो वाटतं कार्टून.
ये ये. तिकडे वाहन माहिती हो ये.
आलीस? हे कार्टूनच आहे एक नंबरचा. काय आतमध्ये काय? कोण आहे रे, कोण आहे रे? गोल्डन कोण आहे? कोण आहे? शोधतात काय रे? त्याला वाटलं तिकडे आता तो शोधत होतो असं वास घेऊन. अरे हळू.
तिथं बघ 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 कसं करता तो.
तो आधी शोधतच राहिला तिकडे दरवाजाकडे.
भीती वाटतं माका.
ए हळू हळू.
होय गेला, होय होय होय, माझे बाळ. हा पपी घे आता, पपी घे,
झालं. अरे हळू
पपी घे. बांगड्यो काढशील.
जाऊ आजीकडे जा, आजीकडे जा. आता बसा एकदा त्याच्याजवळ, बसा त्याच्याजवळ. इथे बसली आहे गोल्डन, फिरतोय आमचा. आणि गोल्डनला आता कळलंय की मी आता व्हिडिओ बनवते आहे, त्याच्यामुळे साहेब आमचे लगेच तयार झाले. थांब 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 थांब, तुला दाखवणार आहे, दाखवणार आहे सगळ्या गोष्टी. इकडे ये गोल्डू, इकडे ये. असं नाही करायचं. थांब थांब, मी बोलतीये ना, बोलतीये ना मी, असं नाही करायचं. त्याने बघितलं नाही, आता हा ऐकणारच नाही माझं. तर काय झालं होतं की तुम्हाला मी आधी आता बघितलं असेल की आम्ही गावी गेलो होतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना तिथेच ठेवलेलं होतं आणि आम्हाला कोल्हापूरला जायचं होतं, त्यामुळे त्यांना दोघांना आम्ही तिथेच ठेवलं आणि नंतर लगेच सकाळी आम्ही निघालो होतो. त्याच्यामुळे पुढचे काही व्हिडिओ वगैरे केले नव्हते आणि नंतर आम्ही तिकडून दमून आलो, त्याच्यामुळे मग ते नाही जमलं. अरे अरे त्याला दाखवायचं पण कळलं मी काय आणलंय ते. तर अ, तिकडून मग आम्ही आलो ना, ते खूप दमलेलो आणि मग अ, काही व्हिडिओ वगैरे करायची इच्छाच नव्हती. मग तर अ, थोडंफार मिनी ब्लॉग केलं तिकडे कशासाठी वगैरे काय गेलो होते ते ते मिनी ब्लॉग पण तुम्हाला पाहायला भेटतील. आणि त्याच्यानंतर आता तिकडे ह्यांना साहेबाला सोडून अ, जायचं म्हटलं की त्याला काहीतरी आणावं लागतंच, काही ना काहीतरी त्याला. तर शेवटी आम्हाला ते कुठेही काय गेलं तरी त्याला बॉलच भेटत, बाकी काही त्याला अशी अ, खेळणी त्याला त्याच्यासाठी नाही भेटत. आता हा बघा इथे आलाय माझ्या अगदी जवळ आणि मी पाठीमागे बॉल त्याचा लपून ठेवलाय ना, तर त्याला आता कळलंय की मी बॉल लपून ठेवलाय, तर म्हणून तो आता बघतोय. तर हा आता हा टेनिस बॉल असतो तो आणला, कारण की आता त्याच्याकडे जे काही बॉल झाले आहेत ना ते सगळ्या प्रकारचे बॉल तिथे होते. आता तेच जर त्याला बॉल आणले असते तर तो परत म्हणणार होता की अरे परत तेच बॉल आणले तशाच प्रकारचे, वेगळं काय नाही. म्हणून मग हा आता टेनिस बॉल आणलाय. थांब दाखवते. घे, पॅकेट खोललंय मी, घे. घरी असतो ना तो असा बॉल, असाच असतो ना तुझा बॉल घरी. गेला खाली, काढतो. कुठे टाकलंस तू? आणि अरे अरे काढलं काढलं काढलं, बघा कसा काढतोय तो. कुठे गेला तो? तुझा ह्याचा बॉल नाहीये बाबू, तो असाच उडणार तिकडे तिकडे तिकडे. शोधतोय तो, शोध आता आणि का घे. हे बघा, हे एक बॉल इथे पडलाय, तिथे ते खेळणं पडलंय. बॉल शोधतोय साहेब, नाही भेटत आहे. मी नाही, मी तुला दिला, असं काय करतोस? तू टाकलंस खाली.